नमस्कार मंडळी, आज पाहणार आहोत घोलमा कसा करायचा. तर घोलमा मी हा कोकणात गेल्यानंतर आणला होता. तर मी थोडाच घोलमा करणार आहे, कारण आमच्या घरात जास्त कोणाला घोलमा आवडत नाही. त्यामुळे मी हा अर्धी वाटीला कमीच घेतलेला आहे घोलमा. कांदा एक वाटी घेतला आहे. कांदा लसूण मसाला 2 चमचे छोटे घेतलेत. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. कोथिंबीर अर्धी वाटी, हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, टोमॅटो अर्धी वाटी, तेल गरजेनुसार लागणार आहे. तर कसा करायचा घोलमा ते पाहू आपण. हा आता घोलमा मी स्वच्छ धुवून घेणार आहे. हा निवडून घेतलेला आहे स्वच्छ, आता धुवून घेणार आहे. एका कढईत 2 चमचे तेल घातले. तेल तापलं की कांदा घालायचा आहे तेलामध्ये. कांदा भाजत आला की टोमॅटो घालायचा आहे. धुतलेला घोलमा आहे तो कांदा आणि टोमॅटोमध्ये घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. हा कांद्या आणि टोमॅटोमध्ये छान भाजतो घोलमा, त्यामुळे मी अगोदर भाजून घेत नाही कारण तो करपतो. तर ह्यात घातला की तो छान भाजतो. घोलमा कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला, जिरेपूड घालायचे आहे, धनेपूड घालायचे आहे, हळद घालायचे आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. कांदा पूर्ण छान भाजल्यानंतर, टोमॅटो भाजल्यानंतर मसाले घालून घोलमा भाजून घेतल्यानंतर छान असं तेल वेगळं होत गेल्यानंतर मगच गरम पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे सुकं किंवा पातळ त्या पद्धतीने आपण घालायचं आहे. मी जास्त पण पातळ नाही करणार आहे, तेवढंच पाणी घालणार आहे. थोडंच पाणी घातलेलं आहे. तर एक 5 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण झाले का बघू घोलमा. तर छान त्याला उकळी आलेली आहे, मस्त वास सुटलेला आहे घरभर. तर हा जो आपण घोलमा करतो तो भाकरीबरोबर खूप छान लागतो, चविष्ट लागतो. अशी रसभाजी करावी लागते, जास्त पण पाणी नाही आणि कमी पण पाणी नाही, अशा पद्धतीनं हा घोलमा. ह्यात कांदा आणि टोमॅटो जास्त घालतात गोलम्यापेक्षा, तेच रसभाजी खायला छान असते. तर त्यात आता कोथिंबीर घालते मी वरून आणि 2 मिनटं हलवून गॅस बंद करते. या स्टेजला छान झालेला आहे आपला घोलमा. हा घोलमा खूपच सुंदर झालेला आहे, वास पण खूप छान येतोय. तर ही रेसिपी करून बघा. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.